सोलापूर शहरातील सलगर वस्ती वांगी रोड येथे 10 गाळे अतिक्रमण करून उभारण्यात आले होते. हे गाळे महापालिका अतिक्रमण प्रतिबंधक विभाग आणि बांधकाम विभाग यांच्या संयुक्त मोहिमेतून पाडण्यात आले. पोलीस बंदोबस्तात जेसीबीच्या सहाय्याने हे गाळे जमीनदोस्त करण्यात आले. येथील शटर आणि इतर साहित्य जप्त करण्यात आले. यावेळी बघण्यासाठी लोकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार अतिरिक्त आयुक्त निखिल मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई करण्यात आली. अतिक्रमण प्रतिबंध विभागाचे प्रमुख जगन्नाथ बनसोडे यांच्या माध्यमातून पथकाने ही मोहीम फत्ते केली. सोलापूर शहरात रस्त्यावर रहदारीस अडथळा ठरणारे आणि फुटपाथवरील अतिक्रमण हटवण्याची मोहीम राबवण्यात येत आहे. शहरात अतिक्रमण आढळून आल्यास अतिक्रमण प्रतिबंधक विभागाच्या वतीने कारवाई करण्यात येईल. नागरिकांनी नियमानुसार आपापल्या जागेवरच आपला व्यवसाय करावा. कोणत्याही परिस्थितीत अतिक्रमण करू नये. नागरिकांनी महापालिका प्रशासनास सहकार्य करावे, असे आवाहन अतिक्रमण प्रतिबंधक विभागाचे प्रमुख जगन्नाथ बनसोडे यांनी केले आहे.